बुधवारी सकाळी एक बातमी आली, मुंबईतल्या एका नामांकित शाळेतल्या शिक्षिकेला अटक झाल्याची. या अटकेमागचं कारण धक्कादायक आणि घृणास्पद होतं. आपल्याच शाळेतल्या सोळा वर्षांच्या मुलावर वर्षभरापासून अत्याचार केल्याचा या शिक्षिकेवर आरोप आहे. ज्या शाळेत ही शिक्षिका काम करायची ती मुंबईतील नामांकित शाळा असून देशातल्या टॉप फाय शाळांमध्ये या शाळेचं नाव घेतलं जातं अशी ही माहिती समोर आली आहे. याच शाळेत या शिक्षिकेकडून आपल्या पेशाला काळीमा फासणारा प्रकार घडलाय. कोणालाही कळू न देता वर्षभर या शिक्षिकेकडून त्या अल्पवयीन मुलावर अत्याचार होत होते. चाळीस वर्षांची ही शिक्षिका त्या विद्यार्थ्याकडे आकर्षित झाली. त्यानंतर शिक्षक असल्याचा फायदा घेऊन तिनं या मुलावर अत्याचार करायला सुरुवात केली. तिच्याकडून सतत होणाऱ्या अत्याचारांना विद्यार्थी त्रासला होता. त्यानं शिक्षिकेला नकारही दिला. तरीही या शिक्षिकेचा विकृत प्रकार थांबला नाही. तिनं वेगवेगळ्या पद्धतीनं मुलाला भाग पाडलं. कधी फाईव्ह स्टार हॉटेल, कधी एअरपोर्ट लॉज अशा ठिकाणी घेऊन जाऊन तिनं या मुलावर अत्याचार केले. त्याला जबरदस्तीनं नशा करायला लावून ती त्याच्यासोबत हा सगळा प्रकार करत होती. मुलाची शाळा बदलल्यानंतरही शिक्षिकेनं पुन्हा या मुलाला त्रास देण्याचा प्रयत्न केला. पण आता या विद्यार्थ्याच्या पालकांच्या तक्रारीवरून हा सगळा प्रकार वर्षभरानं समोर आलाय. हे प्रकरण नक्की आहे काय? पोलिसांच्या तपासात नेमकं काय समोर आलंय जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. मुंबईच्या दादरमधली एक शाळा. ही शाळा देशातल्या टॉप फाय शाळांमध्ये येते. याच शाळेत एक चाळीस वर्षांची शिक्षिका विद्यार्थ्यांना इंग्रजी विषय शिकवायची. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये या शाळेत गॅदरिंगची तयारी सुरू होती. याच दरम्यान गॅदरिंगमधल्या सादरीकरणासाठी एक ग्रुप डान्स बसवण्यात येत होता. ही शिक्षिका या डान्ससाठी मुलांना मार्गदर्शन करत होती. आठवी ते दहावीचे विद्यार्थी या ग्रुपचा भाग होते. मुलं शिक्षिकेकडून डान्स शिकत होते, पण तिच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी होतं. या डान्स ग्रुपमधल्या एका मुलाकडं ती आकर्षित झाली. त्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसला या शिक्षिकेनं त्या विद्यार्थ्याकडं थेट शरीर संबंधाची मागणी केली. त्यामुळं या मुलाला मोठा धक्का बसला. आपल्या शिक्षिकेकडून झालेली ही मागणी त्याला विचित्र वाटली. त्यानं तिला नकार दिला, पण शिक्षिका काही थांबली नाही. ती वेगवेगळे मार्ग शोधून त्याला आपली मागणी पूर्ण करण्यासाठी भाग पाडत होती. आपल्यासोबत होणारा हा प्रकार त्या सोळा वर्षांच्या मुलाला आवडत नव्हता. त्यामुळं त्यानं शिक्षिकेला टाळायला सुरुवात केली. यानंतरही शिक्षिकेनं आपले प्रयत्न काही थांबवले नाहीत. उलट मुलगा आपल्याला टाळतोय हे कळल्यानंतर ती अजूनच चिडली. आता कुठल्याही परिस्थितीत आपल्याला जे हवं ते आपण मिळवणारच अशा चंगच तिनं बांधला. नंतर तिनं आपल्या एका मैत्रिणीची मदत घेतली. तिनं आपल्या मैत्रिणीला ही सगळी गोष्ट सांगितली. तेव्हा आपल्या मैत्रिणीला समजवायचं सोडून त्या महिलेनं सुद्धा शिक्षिकेची साथ दिली. तिनं शिक्षिकेच्या सांगण्यावरून या मुलाला फोन केला आणि त्याला कन्व्हिन्स करायला सुरुवात केली. शिक्षिकेच्या मैत्रिणीनंच विद्यार्थ्याला शिक्षिकेशी संबंध ठेवण्यासाठी कन्व्हिन्स केलं आणि तिच्याशी शरीरसंबंध ठेवायला भाग पाडलं.
आजकाल मोठ्या स्त्रिया आणि किशोरवयीन मुलं यांच्यात शरीर संबंध असणं हे कॉमन झालंय. ती शिक्षिका आणि तू एकमेकांसाठीच बनलेले आहात असं शिक्षिकेच्या मैत्रिणीनं संबंधित मुलाला सांगितलं. तसंच त्याला खोट्या गोष्टी सांगून धमकावण्याचा प्रयत्नही केला. तेव्हा इच्छा नसताना नाईलाजानं त्या मुलानं शिक्षिकेला भेटायचं ठरवलं. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये शिक्षिकेनं या विद्यार्थ्यावर पहिल्यांदा अत्याचार केला. पण आपल्यासोबत जे घडलं त्याचा या मुलाच्या मनावर खोलवर परिणाम झाला. त्याला अँझायटीचा त्रास सुरू झाला. जे काही झालं त्याचा त्याला मानसिक त्रास व्हायला लागला. त्याला शाळेत जायचीही भीती वाटायला लागली. त्यानं पुन्हा शिक्षिकेला टाळण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी या विद्यार्थ्याच्या मित्रमैत्रिणींच्या मदतीनं शिक्षिका त्याच्याशी संपर्क करायची आणि त्याला भेटायला बोलवायची. या सगळ्याचा आपल्याला त्रास होतोय, भीती वाटते, डिप्रेशन येतंय असं त्या मुलानं शिक्षिकेला सांगितलं. हे जे काही चाललंय ते थांबवा अशी विनंतीही त्यानं केली. पण शिक्षिकेनं त्याला अँझायटीवरच्या गोळ्या दिल्या आणि ती त्याच्यावर अत्याचार करतच राहिली. जानेवारी दोन हजार चोवीस पासून गेल्या वर्षभरात अनेक वेळा या शिक्षिकेनं त्या विद्यार्थ्यावर अत्याचार केले. कधी मुंबईतल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तर कधी विमानतळावरच्या लॉजवर ती त्याला घेऊन जायची. या शिक्षिकेच्या विकृतीनं इतकं टोक गाठलं होतं की ती शरीरसंबंध ठेवताना त्या अल्पवयीन मुलाला दारूसुद्धा पाजत होती, अशी माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. त्या सगळ्याचा त्या मुलावर शारीरिक आणि मानसिक परिणाम होत होता. वर्षभर सुरू असलेल्या या घाणेरड्या प्रकारामुळं त्याचं वागणं बदललं होतं. घरच्यांशी आणि त्याच्या मित्रांसोबतही या मुलानं बोलणं कमी केलं होतं. आपल्या मुलाच्या वागण्या बोलण्यात अचानक झालेला हा बदल त्याच्या पालकांच्या लक्षात आला. त्यांना त्याची काळजी वाटायला लागली. तेव्हा पालकांनी त्याला विश्वासात घेऊन काय झालंय ते विचारलं. तेव्हा वर्षभर आपल्यावर होणारे अत्याचार सहन करणाऱ्या त्या मुलाचा बांध फुटला. त्यानं हा सगळा प्रकार आपल्या आईवडिलांना सांगितला. त्याचं बोलणं ऐकून पालकांनाही मोठा धक्का बसला. पण यामुळं मुलाच्या शालेय शिक्षणात काही अडचण येऊ नये असं त्यांना वाटलं. शैक्षणिक वर्ष संपायला थोडेच दिवस बाकी आहेत. शिक्षिका आता आपल्या मुलाला त्रास देणार नाही असं या मुलाच्या पालकांना वाटलं. वर्ष संपल्यानंतर त्यांनी मुलाची शाळासुद्धा बदलली. पण तरीही या शिक्षिकेनं मुलाचा पाठलाग काही सोडला नाही. तिनं तिच्याकडं काम करणाऱ्या एका कामगाराच्या मदतीनं या मुलाला पुन्हा एकदा बोलावलं. शाळा बदलूनही आपल्या मुलाला होणारा त्रास कमी न झाल्यामुळं पालकांनी अखेर दादर पोलीस स्टेशन गाठलं. त्यांनी पोलिसांना झालेल्या प्रकाराची माहिती देत शिक्षिकेच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या शिक्षिकेला आता ताब्यात घेण्यात आलंय. धक्कादायक गोष्ट म्हणजे या शिक्षिकेचं लग्न झालं असून तिला दोन मुलंही असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अत्याचार झालेला मुलगा आणि त्याच्या पालकांकडूनही या संदर्भात सगळी माहिती घेतली असून शिक्षिकेच्या विरोधात दादर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या शिक्षिकेवर पॉक्सो कायद्याच्या अंतर्गत कलम चार, कलम सहा आणि कलम सतरा अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. तसंच भारतीय न्याय संहितेच्या कलमांतर्गतही विविध गुन्हे दाखल करण्यात आले.
या महिलेच्या मोबाईलमधले चॅट्स, हॉटेल बुकिंग्स आणि इतर डिजिटल पुरावे ताब्यात घेण्यात आलेत. या महिलेच्या अत्याचाराला आणखीही कोणी विद्यार्थी बळी पडलेत का ह्याचा पोलीस शोध घेत आहे. तसंच शिक्षिकेला मदत करणाऱ्या तिच्या मैत्रिणीलाही लवकरच ताब्यात घेतलं जाईल असंही पोलिसांनी सांगितलंय. मुंबईसारख्या ठिकाणी देशातल्या एका नामांकित शाळेत हा असा गलिच्छ प्रकार घडल्यामुळं मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.